नमस्कार डी चोवीस तास पेग न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात भाजप प्रदेश प्रवक्ता अजित माधवराव चव्हाण यांची धुळ्यात पत्रकार परिषद जी एस टीच्या संदर्भामध्ये सामान्य जनतेला थोडा दिलासा मिळेल या संदर्भामध्ये देखील काही राजकीय प्रश्न पत्रकारांनी विचारले तसेच मुंबई बॉम्ब्लास्ट असेल मालेगाव बॉम्ब्लास्ट असेल या संदर्भामध्ये साध्वी प्रतिक्ञा सिंग यांच्यावर झालेला अन्याय व भगवा दहशतवादाच्या विषयी झालेल्या प्रति त्यांनी प्रतिक्रिया दिली साधी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा पोलिसांच्या कोकडीमध्ये अतिशय अमानवीय पद्धतीने छळ केला जातो मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की सन्माननीय शरद पवार साहेब यांचा आशीर्वाद अगदी सरकार करायला होत तपास पथकाला एवढ्या तातडीनं एका खासगी उद्योजकाचं विमान उपलब्ध करून देण्यात आलं साध्वी प्रजसिंग ठाकूर यांना अटक करून बेकायदेशीर पद्धतीनं मुंबईमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि पाकिस्तान मध्ये सध्या असलेल्या भारताचा दुश्मन असलेल्या दाऊद इब्राहिमच्या बहिणीनं दा। या अटकेची बातमी कुणाकडे दिली होती आणि शरद पवारांच्या पोलिसांनी दाऊद इब्राहिमच्या बहिणीच्या घरी या प्रकरणामधल्या महिला आरोपींना का वाटली पाहिजे हिंदूंच्या साधू संतांचा सहभाग असतो असं खोट नाटक पसरवण्याकरता या बॉम्बस्फोटाच्या घटल्याची स्टोरी रचण्यात आली होती असं प्रथम दर्शनी न्यायालयानं सुद्धा मान्य केलेलं आहे आणि मला आज आपल्या माध्यमातून मांद हा तो संतप्त सवाल विचारायचा आहे की साहेब मुंबईमध्ये न फुटलेल्या एका बॉम्बची स्टोरी आपण लोकांना सांगून वेळेत काढलो आणि नंतर आपण असं होता की मी हे तुमच्या भल्यासाठी केलं महाराष्ट्राच्या मुंबईच्या भल्यासाठी असं फोटो तुम्ही टप्प्या टप्प्यावरती बोलत आलेला एका सतशील व्यक्तिमत्वाच्या अंगावरती भगवा असलेल्या आमच्या साधवीला आणि त्यातला रामजी कल माणूस कुठं गेलेला आहे हा माणूस आजपर्यंत सापडलेला नाही या विषयामध्ये एका मुस्लिम अधिकाऱ्याने एक घेऊन जे आरोप केलेले आहेत काय नेमकं का उत्तर आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे जशी सुशील कुमार शिंदेना उपती झाली आणि सुशील कुमार शिंदेनी अखेर आपण आयुष्याचे शेवटच्या टप्प्यात निदान धर्मासाठी तरी खोटा बोलू नये म्हणून कबुली दिली की हो मला काँग्रेसच्या नेतृत्वानं हिंदू का दहशतवाद आहे अशा पद्धतीचा नाटा प्रचार केंद्रीय गृहमंत्री असताना करायला होता हे त्यांच्या गृहमंत्र्यांनी उपरती झाल्यानंतर सांगितलेला आहे तशी उपरती या विषयामधल्या माझ्या ओळखीच्या एटीएसच्या दोन अधिकाऱ्यांना होणार आहे ते निवृत्त होतील काही दिवसात ते याच्यामध्ये बोलतील पण पवार साहेबांचा मुंबई मधला एक लाडका बिल्डर आहे त्या बिल्डरच चार्टर्ड विमान घेऊन या विषयामधल्या आरोपींना हे एटीएसचे पवारांचे पोलीस मध्य प्रदेश मध्ये लवायला घेऊन गेले हे सगळं कुभांड त्यांनी रचलं राकेश गावडे सारख्या एका सामान्य सचशील शस्त्र संग्रालयाला त्याच्यामध्ये अडकवलं अभिनव भारत या देशहिताकरता स्थापन झालेल्या संघटनेमधल्या एका चांगल्या लष्करी अधिकाऱ्याचं आयुष्य आपण उद्ध्वस्त केलं आता त्यातनं निर्दून सुटलेले लोक टाहो फोडून पवारांना काँग्रेसला आणि या देशामध्ये हिंदू दहशतवाद आहे असं खोटं पसरव पाहणाऱ्या तथाकथित धर्मवाद्यांना सवाल करतायत त्यांचं उत्तर ते इथे देऊ शकत नाही पण एक श्रद्धावान हिंदू म्हणून मला पुनर्जन्माचा सिद्धांत मान्य आहे आणि गेल्यानंतर स्वर्गात हिशोब होतो हेशो होईल त्यावेळेला पूर्वी पाक न पण याचा त्यांनी निश्चितपणे विचार आताच करून ठेवावा आणि यामुळं धर्माला आणि सनातन धर्माला बदनाम करण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी करू नये ते धन्यवाद यावेळी धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर राजवर्धन कदमबांडे हिरामन अप्पा गवळी भिकन अप्पा तसेच संजय जाधव महेंद्र भाऊ परदेशी प्रतिभादाई चौधरी असे सर्व मान्यवर या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी होते यावेळी परदेश अध्यक्ष अजित माधवराव चव्हाण यांनी संपूर्ण पत्रकारांचे प्रश्नाचे उत्तर दिले कॅमेरामॅन नीलेश डोलेसर जॉनी पवार डी चॅनल जय हिंद जय जाहिन, महाराष्ट्र